स्वराज्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे इंग्रजांना ठणकावून सांगत स्वातंत्र्याची ज्योत भारतीयांच्या मनामनामध्ये पेटवणारे भारतीय संतोषाचे जनक अर्थातच लोकमान्य. मित्रांनो, आपला भारत देश गुलाम.
टिळक हे बालपणापासूनच अतिशय हुशार व कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. ज्ञानाशिवाय माणसाला पर्याय नाही आणि ज्ञान घेतल्याशिवाय माणूस आपली मते परखडपणे मांडू शकत नाही, अशी त्यांची भावना होती.
त्याचबरोबर त्यांनी अनेक लोकशाहीर, त्याचबरोबर त्यांनी रशियात जाऊन महाराष्ट्रात, त्याचबरोबर त्यांनी रशियात जाऊन शिवाजी महाराजांवर पोवाडे गायले असे ते.
अरे, 1857चा बंड मोडून का पडला? राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे यांचा बलिदान का व्यर्थ गेला? कारण आपण भारतीय कधी एकत्रपणे लढलोच नाही. अरे, कोण कुठला हा इंग्लंड देश, आपण सर्व भारतीय एकत्र येऊन जरी त्यावर थुंकलो तरी सुद्धा तो त्यात वाहून जाईल.
ही बातमी पंडित नेहरूंना कळताच त्यांनी भारतातील एका तेजस्वी सूर्याचा अस्त झाला असे.
During his early days, he was the teacher of the primary school and after became a journalist. He had represented the newspaper Kesari and Maratha. He also started the celebration of festival Ganesh Chaturthi and Shiv Jayanti.
टिळकांना मी वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून लोकांना हादरून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे नाव स्मरणात आले की
स्वातंत्र्य संग्रामातील एक युग म्हणजे लोकमान्य टिळक. स्वराज्य, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून जनतेच्या मनात.
सामाजिक कार्यकर्ता, वकील आणि सेनानी देखील होते. लोकांनी मान्य केले म्हणून लोकमान्य. ब्रिटिश अधिकारी त्यांना अशांततेचे जनक म्हणत. लोकमान्य टिळक हे आक्रमकता, सरकारला ठेप.
एक आप केसरीचा एक एक लेख होता. एक आप केसरीचा
एक एक लेख होता. लोकमान्य टिळक.
सर्वप्रथम मी लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेला वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 साली रत्नागिरी जिल्ह्यातील.
म्हटले होते की लोकमान्य टिळकांनी असे म्हटले होते की आईचे मूल दाईच्या दुधावर वाढले तर त्याला आईची किंमत कळत नाही. त्याचप्रमाणे आपण जर ब्रिटिशांच्या गुलामगिरीत राहिलो तर आपल्याला आपल्या मातृभूमीची व आपल्या हक्कांची आत्मजाणीव होणार.
आहे. टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव. यांची साहित्यिक म्हणून ओळख याविषयी माझे विचार व्यक्त करणार आहे. समाजात जगण्यासाठी ज्यांनी दिले अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार असे होते. पण घरात सर्वजण त्यांना लाडाने बाळ असे म्हणत, म्हणून त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक असे पडले. पुढे बाळ गंगाधर टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते.
सदरात मोडते.
आणि त्यानंतर ते स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी प्रतिज्ञा प्रचंड आत्मविश्वासाने करणारी टिळकासारखी व्यक्ती एक स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून.
आपल्या कार्यातून समाजाला नवचैतन्य दिले. लोकांमध्ये स्वाभिमानाची भावना निर्माण केली. तसेच देशाच्या स्वातंत्र्यासाठी अपूर्व असे योगदान दिले.
टिळक चळवळीच्या इतिहासातील एक युग म्हणजे लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही भावना टिळकांनी प्रत्येक भारतीय नागरिकांमध्ये निर्माण केली. अनेक वर्ष इंग्रजांचे गुलाम झालेल्या जनतेच्या मनात प्रखर राष्ट्रवाद, देशप्रेम आणि स्वातंत्र्याची भावना निर्माण करण्याचे महत्त्वाचे काम टिळकांनी केले.
Stories of Lokmanya Tilak from since childhood. So today I am going to introduce you all to the Lok Shahir Annabhau Sathe. But before we begin, I should let you know what literature has to do with our freedom struggle. Literature is a piece work of art. Literature includes novels, poetry, storybooks, etc. Many social reformers use literature as their medium to pass their motive, to make people understand their messages and everything. One of the social reformers were Lok Shahir Annabhau Sathe. Lok Shahir Annabhau Sathe was born in a Dalit family on 1st of August year 1920.
जनतेचे वैचारिक देवाणघेवाण करणारे लोकांचे नेते होते. लोक त्यामुळे त्यांच्या तेजस्वी तेजस्वी व्यक्तिमत्व व प्रतिमा ही केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता संपूर्ण भारतातील प्रत्येक देशभक्ताला ताकद देत राहिली.
उद्देश असा होता की सर्वसामान्य विद्यार्थ्यांना स्वस्तात शिक्षण मिळावे. यानंतर ते शिक्षणाच्या बाबतीत कधीही मागे राहिले नाही. त्यांनी त्यानंतर फर्ग्युसन कॉलेजची निर्मिती केली. फर्ग्युसन कॉलेजमध्ये लोकमान्य टिळक हे संस्कृत व गणित भाषेचे धडे संस्कृत व गणित विषयाचे धडे देत असत. लोकमान्य टिळकांचा स्वकीय बनावटीवर जास्त विश्वास होता. त्यामुळे 1905 साली.
लोकमान्य टिळक हे स्वातंत्र्य लोकमान्य टिळक हे स्वातंत्र्य लोकांमध्ये स्वातंत्र्याविषयी जागृती निर्माण व्हावी म्हणून त्यांनी केसरी व मराठा हे दोन वृत्तपत्र सुरू केले. इंग्रजांनी त्यांना लोकांमध्ये स्वातंत्र्याविषयी जागृती निर्माण व्हावी म्हणून त्यांनी केसरी व मराठा हे दोन वृत्तपत्र सुरू केले. इंग्रजांनी त्यांना
चिखली या गावी झाला. ते लहानपणापासून कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना संस्कृत व गणित या विषयांचे अभूतपूर्व ज्ञान होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना.
इतिहासातील अजरामर असे पान, ज्यांनी आपल्या लेखणीला तोफ बनवून त्यातून क्रांतीचे तोफगोळे फेकले, आपल्या डफावर परिवर्तनाची थाप देऊन जनमानसांना विद्रोहाने पेटवलं आणि अवघे 1.5 दिवस शाळेत जाऊन सुद्धा साहित्यातून आपल्या समाजात शहाणपण पेरणारे असे थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1
लोकमान्य ही पदवी देखील देण्यात आली, ज्याचा अर्थ लोकांनी त्यांचा नेता म्हणून स्वीकार केला असा होतो.
भारताचा इतिहास ज्यांच्या नावाशिवाय अपूर्ण आहे, त्यांचे नाव जरी घेतले तरी ऊर अभिमानाने भरून येतो, असा व्यक्तिमत्व असणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै.
माझा नमस्कार. ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले लोक, असे तडफदार नेते म्हणजे आपले लोकमान्य टिळक. तर मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर नेते म्हणजे आपले लोकमान्य टिळक. तर मी यांच्याबद्दल आज चार शब्द बोलणार.